बोले मालुबा मैराळ धनी गबानी तुझ्या वाचून जेजुरी सुनी.
बोले मालुबा मैराळ धनी गबानी तुझ्या.
वाचून जेजुरी सुनी.
बोले मालुबा मैराळ धनी
गबानी तुझ्या.
गबानी तुझ्या.
वाचून जेजुरी सुनी.
पट्टी घ्या, थोडा वर घ्या. बोला खंडेराव महाराज
महाराज की जय.
आडवा हात गेला गा बाणीन देवा जवळ बोलविला. आडवा हात गेला गा बाणीन देवा जवळ बोलविला.
आडवा हात गेला गा बाणून
देवा जवळ बोलविला.
आडवा हात गेला गा बाणून देवा जवळ बोलविला.
आडवा हात गेला गा बाणून देवा आडवा हात गेला गा बाणीन देवा जवळ बोलविला.
जवळ बोलविला. आडवा हात गेला गा बाणून देवा आडवा हात गेला गा बाणून देवा जवळ बोलविला.
जवळ बोलविला. देवाच्या भंडारीला कोणी रुपया करजला.
देवाच्या भंडारीला कोणी रुपया करतला.
अरे देवाच्या भंडारीला कोणी रुपया करजला.
देवाच्या भंडारीला कोणी रुपया करतला.
कोणाला घ्यायचंय? आडवा हात गेला का बांधून
देवा जवळ बोलविला.
आडवा हात गेला का
बांधून देवा जवळ बोलविला. हात गेला गा बाणून देवा
जवळ बोलविला.
हात गेला गा बाणून देवा जवळ बोलविला.
देवाच्या खडव्याला कोणी रुपया करजला.
देवाच्या खडव्याला कोणी रुपया करतला.
अरे देवाच्या खडव्याला कोणी रुपया करजला.
देवाच्या खडव्याला कोणी रुपया करतला.
घे, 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 घे. संभळेवाले भाऊ जेजुरीला गेले ते थकले काय? आडवा हात गेला का बांधून
देवा जवळ बोलविला.
आडवा हात गेला का बांधून देवा जवळ बोलविला.
हात गेला गा बाणून देवा
जवळ बोलविला.
हात गेला गा बाणून देवा जवळ बोलविला.
देवाच्या झेंड्याला कोणी रुपया करसला.
अरे देवाच्या झेंड्याला कोणी रुपया करतला. पिंटा भाऊ मामा येऊन बसले बरं का त्यांच्या शेजारी. आडवा हात गेला का बाणून देवा, आडवा हात गेला का बाणून देवा जवळ बोलाविला, जवळ बोलाविला. आडवा हात गेला का बाणून देवा, आडवा हात गेला का बाणून देवा जवळ बोलाविला, जवळ बोलाविला. देवाच्या धनरीला कोणी रुपया करतला. अरे देवाच्या झांजरीला कोणी रुपया करतला. ए एका गायचे वासर वा सगळे, नाही तर मग एकाचं तोंड शिकून एकाचं तोंड म्हशी कळ बसा त्या म्हशीला वाचा वाचा ताटी. आडवा हात गेला का बाणून देवा, आडवा हात गेला का बाणून देवा जवळ बोलाविला, बोलाविला. देवाच्या सांभाळाला कोणी रुपया करतला. अरे देवाच्या सांभाळाला कोणी रुपया करतला. ती म्हातारी काऊन माग नाचते अण्णा भाऊ, तुम्ही पुढं व्हा, तिला घाला माग, नाही तर माझा पुढे घ्या. ऐ कुठं चालली तिकडे, त्या चष्मेवाल्याकडे चालली काय? ती म्हातारी बाई ना चष्मा घालून बसली तिकडे वाटाकडे. आडवा हात गेला का बाणीने देवा, आडवा हात गेला का बाणून देवा जवळ बोलाविला, बोलाविला. आडवा हात गेला का बाणीने देवा, आडवा हात गेला का बाणीने देवा जवळ बोलाविला, बोलाविला. देवाच्या सुराला कोणी रुपया करतला. देवाच्या सुराला कोणी रुपया करतला. आपलं वाजून टाकावं आता लग्नाचं, का चैत्रीच्या महिन्यात वाजवायचंय. आडवा हात गेला का बाणून देवा, आडवा हात गेला का बाणून देवा जवळ बोलाविला, बोलाविला.
म्हणून म्हातारे तुला त्या बाबानं बोलवलं चष्मेवाल्या, त्या चष्मेवाल्या बाबानं बोलवलं. ती म्हातारी गेली का घरी? बाबा एकदा
म्हातारी तिकडून पाहू राहिली बरं का.
काय सांगायला भाजी भक्त राजा तुम्हाला
बोला.
म्हणून. हा कोण कोण काय नाव त्यांचं? आचारी नानासाहेबांनी वीस रुपये दिली महाराज. हा कळवलं कोणाला ग मुरळ्या बाई? ये ही मिस्त्री ये का? अग त्या त्या काळामध्ये ना, त्या काळामध्ये मी नादान होतो, असं लहान होतो. या म्हाताऱ्यामध्ये म्या लाता खाल्लेल्या या म्हाताऱ्याच्या, तेव्हा मला काय त्यांना बोलता येणार नाही. हा खरं आहे की नाही? त्यांना मार्गदर्शन त्यांनीच मला दिली हे खरं. हा ये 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 अलीकडाच्या पायऱ्या चढत. ऐका ईश्वर नामाच्या पायी, ये ऐका ईश्वर नामाच्या पायी. आई माझ्या आचारी भाऊन लई, माझ्या आचारी भाऊन काही वीस रुपये दिली लई लई, वीस रुपये दिली काही. दान केलं खंडोबाला काही, दान केलं खंडोबाला काही. आगा आगा भाळाचा बाई गा देवासारखा पती नाही, देवासारखा पती नाही.
चला, रामाची सीतामाई, रामाची सीताबाई, टिळक राजाची चांगुणाबाई, टिळक राजाची चांगुणाबाई, पांडवाची दुर्पदाबाई, पांडवाची दुर्पदाबाई. बघा या ठिकाणी महाराज, म्हणून पांडवाची ती दुर्पदाबाई, शिरडक राजाची चांगुणाबाई, रामाची ती सीतामाई.
आहा,
अरे बाबू, अग अग म्हाळसा बाई ग, देवासारखा पती नाही नाही.
अगं आई ग माणसा बाई ग कडू सारखा देवा नाही.
चला ओ
अगं आई ग सीताबाई ग रामासारखा देवा गड्या नाही. दख्खनच्या मल्हार बाई ना गड बांधला त्या दुरात आई त्या दुरात आई. अगं आई ग म्हाळसाबाई ना कडू सारखा देवा गड्या नाही.
ओ म्हणून या ठिकाणी महाराज
आहा,
काही सांगितलं नाही, देवाला दिले ना मग.
मग या म्हाताऱ्याला काही सांगितलं?
ए म्हाताऱ्याला ओढू नको माझ्या. हा कम कम आता पा तुमचं काही नातं असेल ते काय सांगाय.
जगपतीवरचा सुंदर
अरे सुंदराजी, आपण जशी धारा सोडितो ना तसा आवाजाचा असा धारा सोडायचा.
एक पतिवर्ता सुंदर पौना दरक मनमाडाला मनमाडाला आईला भेटण्यासाठी गेली ना बाई, आईला भेटण्यासाठी गेली ना बाई. दोन तेरा दिवस राहिली.
अरे रायाली करिया रायाली दी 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 राम राम.
नवऱ्याला चार दिवस रायाली वाटीला वाली ग सासऱ्याला. सासऱ्याला.
दिवस.
घरी चौकी लागली.